आपल्याला आता छोटा बटवा शिवायचा आहे ड्रेसवर मॅचिंग. इथे बघू शकता तुम्ही, रुंदी आपण पंधरा सेंटीमीटर घेतली आहे वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने रुंदी अठरा सेंटीमीटर घेतली आहे. हा आपण पंधरा सेंटीमीटरची वरची बाजू आणि पंधरा अठरा सेंटीमीटर खालची बाजू हा बॉक्स करून घेत आहोत. दहा इंच सॉरी चोवीस सेंटीमीटर मी उंची घेतली आहे. हा कॅनव्हास मी कापून घेतलीये. अशा प्रकारे मी कॅनव्हास कापून घेतलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी कॅनव्हास कापून घेतलेला आहे. असे आपल्याला दोन कॅनव्हास लागणार आहेत. हे बघू शकता तुम्ही, मी कॅनव्हास पॅच करून घेत आहे. मी इस्त्रीचा कुठेही वापर करत नाहीये. जर तुम्हाला इस्त्रीचा वापर करायचा असेल तर करू शकता, इस्त्रीने कॅनव्हास चिटकवू शकता, पण आता मला वेळ नसल्यामुळे मी इस्त्री लावली नाहीये. आणि शक्यतो होता होईल तेवढं कडकवालं कॅनव्हास वापरायचंय. ब्लाऊज मध्ये दोन प्रकारचे कॅनव्हास असतात, एक कडक आणि एक नरम. शक्यतो होता होईल तेवढं ब्लाऊजच्या गळ्यांना किंवा कुठलीही पॅटर्न फॅशन करण्यासाठी कडकवालं कॅनव्हास वापरायचे आहे. अशा प्रकारे मी दोन्ही पॅच करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता घेतलेले आहेत. आता मी हे पलटी करत आहे. अशा प्रकारे मी पॅच पूर्ण करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे ओल पलटी मारून घेत आहे. वरची बाजू पूर्णपणे मी एक सेंटीमीटर पलटी मारून घेत आहे. अशा प्रकारे मी पलटी मारून घेत आहे. त्याला किनार द्यायची आहे आपल्याला. जे अस्तर आहे आपण लावलेलं, मी थोडस अपोजिट कलर वापरला कळण्यामुळे. अस्तरवर पलटी मारून घ्यायची आहे आणि किनार द्यायची आहे.
जेणेकरून हे परफेक्शन व्यवस्थित दिसेल. ज्यावेळेस किनार देतो त्यावेळेस पूर्ण कापड किनारच्या साईडला सरकलं गेलं पाहिजे, काळजी घ्यायची आहे. बघू शकता मी किनार मारली आहे. आता मी हे दोन्ही मिळून एकत्र पॅच करणार आहे. आम्ही पॅच करून घेत आहे. बघू शकता. आता हे मी बाजूचा अस्तर हे का कापड उरलेलं ते कापून घेते. हे बघू शकता, पूर्ण नीटनेटकेपणाने कापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी दोन्हीही पॅच करून घेतलेले आहे. आता मी हे एकावर एक ठेवत आहे. मी पूर्णपणे हे एकावर एक ठेवून टिप मारत आहे. याला बटवा किंवा पोटली तुम्ही काहीही म्हणू शकता. आजीबाईचा बटवा जसा असतो तसाच हा बटवा तयार होणार आहे. बघू शकता, पूर्णपणे डबल टिप मारत आहे, कारण कापड फसकण्याचा संभव असतो. ड्रेसवर मॅचिंग हेच कापड छान दिसतं. अशा प्रकारे मी पलटी करून घेतलेला आहे अस्तर आतल्या बाजूने आणि बाहेरच्या बाजूने. अशा प्रकारे मी त्याला तीन सेंटीमीटर अडीच ते तीन सेंटीमीटरवर एक टिप मारून घेत आहे, कारण जेणेकरून जर आपण बटवाच्या मध्ये नाडी टाकली तर प्रॉब्लेम्स यायला नको. अडीच ते तीन सेंटीमीटरवर मी टिप मारून घेत आहे. बघू शकता, अशी मी टिप मारून घेतलेली आहे. याला मी अगरबत्तीने असे दोन पॉइंट करणार आहे. या बाजूला एक, अशा प्रकारचे मी दोन पॉईंट करणार आहे. या साईडनेही जिथे मी मार्किंग केलेली आहे तिथेही मी दोन पॉईंट करते, जेणेकरून मला नाडी टाकता यावं त्याच्यामध्ये. आता हे जाड कापड झालेलं आहे त्याच्यामुळं पॉईंट परफेक्ट होत नाही इथं. बघू शकता ह्या साईडलाही मी दोन पॉईंट करून घेतलेले आहेत. जास्त मोठे घ्यायचे नाहीत, एकदम नाडी होता येईल एवढेच घ्यायचे.